शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, आपल्या हाताचे बोटं पाच, तसं पाचही बोटं सारखे नसतात. कोणचं मोठं आहे, कोणचं लहान आहे, कोणचं त्याच्यापेक्षा लहान आहे, कोणचं एकदम लहान आहे. मग तसं जसे हाताचे पाचही बोटं हाताचे सारखे नसतात तसे सर्व शेतकरी बी सारखे नसतात. आता कोणत्या शेतकऱ्याला कामाचा नाद असतोय, कोणत्या शेतकऱ्याला कामाचा कटाळा असतोय, कोणत्या शेतकऱ्याला शेती आपली निर्मळ ठेवावं वाटते, कोणत्या शेतकऱ्याला आपल्या शेतीमध्ये काडी कचरा ठेवावा वाटतोय. तसं प्रत्येकाचे कामं वेगवेगळे असतात आणि ते असणारच, कारण शेतीचा कामच असं आहे समजा किचकट की ते किती केलं आणि किती काही जरी केलं ते न संपणारा विषय. बरेच शेतकरी बांधव काय म्हणतात, जीव गहाण ठेवलेला गहाण जीव गहाण ठेवून केलेला व्यवसाय म्हणजे शेती. अगदी बरोबर आहे बरं का. आता तसंच आता हे सोयाबीनचं पीक आहे आपल्या शेतामध्ये, तुम्ही बघू शकता. तर ह्या सोयाबीनच्या पिकामध्ये इतका बी दाटवा झालता म्हणतान आज बी पीक आहे का हे पूर्णपणे माझ्या कमराच्या बी वरी तुम्ही बघू शकता. तर कमराच्या वरी बेंबी पस्तोर बी पीक आहे हे. मग ह्याच्यामध्ये दाटवा असल्यामुळं चुकाडा आपल्याला तर काय अजून समजा कुठं दिसला नाही, पण ह्याच्यामध्ये भेव वाटते आणि साहजिकच आहे. आता मी म्हटलं तुम्हाला तसं प्रत्येक शेतकरी बांधव का धट नसते, मग त्या भीतीपोटी बरेच शेतकरी बांधव ह्याच्यामध्ये जात नाहीत. आता काल मी तिकडं गावाला जात असताना बघितलं आहे, बऱ्याच शेतकरी बांधवाच्या शेतामध्ये का नाही तण वाढ आहे बघा, गाजऱ्या गवत आहे, पेटारी, कोणचे बी वेग वेगवेगळे तण आहेत. समजा जसे आपापल्या भागामध्ये तण असतात का तसे तण आहेत. मग त्या भीतीपोटी त्या शेतकरी बांधवांनी काय केलं, त्या पिकामध्ये ते शिरलेच नाहीत आणि तण नियंत्रण केलंच नाही. मात्र आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे शेतकरी बंधूंनो, आता काय झालेलं आहे, ह्या पिकामध्ये उभा आहे ना, ह्या सोयाबीनच्या पिकाला ह्या आपल्या अजून आठ दिवसांनी बरोबर तीन महिने कंप्लीट होईल आणि तीन महिने झाल्याच्यानंतर सोयाबीनचं आयुष्यच तीन महिन्याचं आहे. पण ह्या पावसाच्या कमी जास्त पणामुळं काय होतं माहिती का, साडेतीन महिने बी जाऊ शकतात आणि चार महिने बी जाऊ शकतात आणि तीन महिन्याच्या अगोदर बी येऊ शकते. आता इथून पुढं त्याचं वय झालं आहे, समजा ह्या सोयाबीनचं वय व्हायला आठ दिवसामध्ये त्याचं वय होणार आहे आणि वय होऊन बी अजून बी पाऊस सांगितला हवामानशास्त्रज्ञांनी, पाऊस जर लागून राहिला तर अजून बी ते लांबू शकते, त्यात काय दुमत नाही. पण ज्या ज्या शेतकरी बांधवाचं तण नियंत्रण करायचं राहिलं आहे का, त्यात शेतकरी बांधवाला आता इथून पुढे एक संधी, कारण कशामुळं की हळूहळू त्याचा पाला आहे का पिवळा पाला होणार आहे आणि पिवळा पाला झाल्याच्यानंतर खाली पडणार आहे. आता खाली पाला पडल्याच्या नंतर वरचीवर त्याच्यामध्ये पटांगण होतं आहे आणि स्पष्टपणे आपण खालचं काळी जमीन आहे का बघू शकतो. मग जमीन आपल्याला दिसायला लागल्यावर खाली काही चुकाडा आहे का नाही ते बी आपल्या बघण्यात येतं आहे. आणि इथून पुढं सोयाबीनला दोन हप्ते, तीन हप्ते, चार हप्ते बी लागू शकतात. मग तेवढ्या उरलेल्या काळामध्ये आपण तण नियंत्रण करून पूर्णपणे जी आपली जमीन आहे का ती एकदम क्लिअर स्वच्छ करू शकतो, जेणेकरून पुढच्या पिकासाठी. आता पुढचं पीक कोणचं, कोणत्या शेतकरी बांधवाला ऊस लावायचा आहे, कोणत्या शेतकरी बांधवाला कांदा लावायचा आहे, कोणाला गहू पेरायचा आहे, कोणाला ज्वारी पेरायची, मग त्या कामामध्ये आपल्याला अडचण येऊ नये आणि मेहनत करीत असताना पुढे जरी समजा पाऊस लागला तर जेणेकरून समजा आपल्याला रुटर मारण्याचा ताण होऊ नये, अगर गवत कापण्याचा ताण होऊ नये आणि आपल्या खर्चाची बचत व्हावं. त्यासाठी आता जर तुम्ही नियोजन केलं की इथून पुढे बी तुमचं पूर्ण काम शेतकरी बंधूंनो होऊ शकतंय. आता पटांगण किती झालं आहे आपल्या जर ह्याच्यामध्ये सोयाबीनमध्ये हे मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता बघू शकता तुम्ही, ह्या बघा हे पूर्ण पाला इथं पिवळा झालेला आहे आणि खाली गळालेला आहे. ह्या बघा हे पाला आहे का, हे पाला एकदम वाळून खाली पडलेला आहे. आता बघू शकतात कॅमेऱ्यामध्ये तुम्ही, ह्या बघा ह्या फटीमध्ये बी तुम्हाला काळं रान दिसतंय, इकून बी थोडं कमी दिसतंय पण दिसतंय, पूर्ण बघू शकता. आणि जे काही असं बारीक सारीक गवत आहे का हे बी तुम्ही उपटून काढू शकता, जेणेकरून हे सोयाबीन कापल्याच्या नंतर ह्या गवताला हवा लागली की बघता बघता हे चार दोन दिवसामध्ये आपल्या घोळाघोळामध्ये म्हणजे समजा सोयाबीन काढायला मळयंत्र म्हणा, अगर कापण्यासाठी माणसं म्हणा, हे ह्याला हवा लागली का ताबडतोब हे गवत मोठं होतं आहे आणि पुन्हा आपल्या पुढच्या पिकासाठी जे आपल्याला पीक घ्यायचं आहे का त्यात अडचण निर्माण होती. त्यासाठी शेतकरी बंधूंना आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारणच ते आहे की ज्या कोण्या शेतकरी भावाचं बंधूचं राहिलं असेल तर इथून पुढे नियोजन करून तो तुम्ही आपली जमीन तणमुक्त ठेवू शकता. तर शेतकरी बंधूंना थांबतो आता, धन्यवाद, राम राम.